जय Kadsiddha. खरं म्हणजे ना, मी दिवाळीच्या प्रवचनामध्ये, बळीप्रतिपदेच्या प्रवचनामध्ये ह्याचा उल्लेख केलेला आहे. काय केलं भगवंतांनी? तीन पावलं भूमी मागितली. आता ही तीन पावलं वरवर आपण पाहतो, ठीक आहे, गोष्टीमध्ये ज्या पद्धतीने आहेत, पण त्याचा एक बारीक अर्थ जो आहे, सूक्ष्म अर्थ आहे, तो पण आपण समजून घ्यायला पाहिजे. आता ही तीन पावलं भूमी म्हणजे कुठली लक्षात घ्या. पहिलं काय होतं त्या काळामध्ये ना, सुरुवातीला ह्या सगळ्या शिक्षण संस्था ज्या होत्या ना, त्या ब्राह्मणांच्या ताब्यात होत्या. गुरुकुल पद्धतीप्रमाणे सगळ्यांना शिक्षण दिलं जात होतं. पण ह्यांनी काय केलं, बळीराजाने काय केलं होतं त्यावेळेला, हे शिक्षण संस्था आहेत ना, धनाढ्यांच्या ताब्यात दिल्या. आणि मग धनाढ्यांच्या ताब्यात गेल्यानंतर बस ते पैसे पैशाच्या दृष्टीने पाहायला लागल्या. कळलं की नाही? आणि दुस त्याच्यामध्ये कसं झालं बघ, आज पण बघा, आज आज स्थिती काय, शिक्षण संस्था कोणाच्या ताब्यात आहेत? धनाढ्यांच्या ताब्यात. म्हणजे काही तर ग्रॅज्युएट पण नाही आहेत, पण तरी त्यांच्या शाळा आहेत, कॉलेज आहेत. आणि त्यामुळे कसं झालं, त्यातून फक्त पैसा कसा मिळवायचा बस इतकाच दृष्टिकोन त्याच्याकडे, म्हणजे व्यापारी दृष्टिकोन ज्याला म्हटलं जातं ना, तर ते त्या पद्धतीने सुरू झाले. म्हणजे शिक्षण संस्था धनाढ्यांच्या ताब्यात गेल्या. पूर्वी पूर्वी गुरुकुल पद्धती होती, कळलं की नाही? तर बळीराजाने हे असं केलं. मग त्या पहिल्या पावलामध्ये भगवंताने काय सांगितलं, नाही आता ह्या शिक्षण संस्था कोणाच्या, ऋषीमुनींच्या ताब्यात जायला पाहिजे. कळलं की नाही? म्हणजे हा त्यांनी पहिला बदल करायला लावला. दुसरं काय झालं, क्षत्रियांच्या हातात त्यांनी राज्य दिलं. कोणी? बळीराजाने. आणि हे हे कसे होते? निरीश्वरवादी क्षत्रिय, म्हणजे देवाला न मानणारे क्षत्रिय असे होते. कळलं की नाही? आणि मग त्यामुळे कसं, आता बघा आपण पाहतो जेव्हा अगोदर क्षत्रियांच्या हातात, म्हणजे ईश्वरवादी क्षत्रियांच्या हातात जेव्हा हे होतं ना, कुठलं राज्य होतं, त्यावेळेला धर्मयुद्ध होत होती. आणि धर्य धर्मयुद्धाची परंपरा आपण पाहिली किती काही दिवसभर युद्धामध्ये, म्हणजे जी विचारसरणी ज्याला आवडायची त्या विचारसरणीच्या राजाला ते मदत करायची. कळलं की नाही? म्हणजे त्याला धर्मयुद्ध म्हटलं जात होतं. आणि ठीक आहे, दिवसभर युद्ध जरी झालं तरी संध्याकाळी ते परस्पर एकमेकाच्या शिबिरामध्ये जाऊन गप्पा पण मारायचे. कळलं की नाही? म्हणजे बेस अगोदर तर एकमेकाचे मित्र असलेले, पण ठीक आहे, हा ही विचारसरणी कौरवांची आवडली म्हणून कौरवांच्या बाजूला, पांडवांची आवडली म्हणून पांडवांच्या बाजूला, म्हणजे असं धर्मयुद्ध सुरू झालं होतं. कळलं की नाही? पण आता बळीराजाने काय केलं, जे निरीश्वरवादी क्षत्रिय होते, देवाला न मानणारे, अशांच्या हातामध्ये त्यांनी राज्य दे, दे दिलं. म्हणजे किती केवढा मोठा फरक झाला बघा. आता तिसरं व्यापार. आता व्यापार पण त्यांनी काय केलं, भोगवादी वैश्य जे होतं ना, भोगवादी वैश्यांच्या हातामध्ये त्यांनी सगळं हे व्यापार वगैरे वगैरे दिलं. आणि मग आता प्राधान्य कशाला आलं? प्राधान्य पैशाला आलं. प्रॉफिट, प्रॉफिट. आपण पाहिलं ना मनुस्मृतीमध्ये मनु महाराज काय म्हणतात, तुम्ही प्रॉफिट किती घ्यायचं, दहा टक्के पंधरा टक्के, म्हणजे ठीक आहे तुमच्या प्र कुटुंबाला जे लागेल त्या पद्धतीने प्रॉफिट घ्यायचं. पण इथे नाही, इथे मुद्दाम होऊन असं हे निर्माण केलं जातं. आणि इतकं नाही, शंभर शंभर दोन दोनशे टक्के प्रॉफिट घेतला जातो. कळलं ना? काय झालं म्हणजे भोगवादी वैश्यांच्या हातामध्ये व्यापार गेला आणि प्राधान्य आलं पैशाला. कळलं की नाही? अहो इतकं नाही, मी तर आता बघा ना अलीकडे ना मी कापसामध्ये पाणी टाकताना बघितलंय. आता कापूस आणि पाणी म्हटल्यानंतर शत्रू म्हणतात ना, पण नाही, कापसामध्ये पाणी टाकतात बकेटच्या बकेट भरून. असं म्हणजे हे काय झालं? हे हा अधर्म झाला. म्हणजे व्यापार सुद्धा भोगवादी वैश्यांच्या ताब्यात गेला. तर हे आहे तीन पावलं जी आहेत भगवंताकडून जे मागितली, कारण म्हणजे शिक्षणाच्या संदर्भात ऋषीमुनींच्या हातामध्ये शिक्षण संस्था जायला पाहिजेत, कळलं ना? आणि क्षत्रियांच्या हातात राज्य असायला पाहिजे, कुठले ईश्वरवादी क्षत्रिय असायला पाहिजे. नंतर व्यापार सुद्धा भोगवादी नाही, त्यागी व्यापाऱ्यांच्या हातात जायला पाहिजे. तर अशा पद्धतीने तीन मा पावलं, कळलं ना, त्यांनी मागितले. आता बघा जाऊ दुधामध्ये दुधामध्ये पाणी घालतायत म्हणजे काय झालं? म्हणजे केवळ प्रॉफिट उत्पन्न वाढवण्यासाठी ज्या ज्या क्रिया केल्या जातात त्या शास्त्राला मंजूर नाही, अनुकूल नाही. मनुस्मृतीमध्ये ही सगळी वर्णनं आलेली आहेत, कळलं की नाही? म्हणून ह्या पद्धतीने जेव्हा आपण आचरण करतो म्हणजे ह्याला धार धर्म म्हटलं जातं, धर्म आचरणशास्त्र. तर मला पटकन आठवण झाली, अर्थात त्या प्रवचनाने, मी सकाळीच ते प्रवचन ऐकलं आणि त्यामध्ये सविस्तर विवरण केलेलं आहे मी, कळलं ना? म्हणून म्हटलं ठीक आहे, आपण संक्षिप्तपणे तीन पावलं कुठली बळीराजाकडून मागितली भगवंताने, त्याचं जरा आपण वर्णन करूया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.